राजनेताओं को अपनी सीमा, मैं अयोध्या नहीं जा रहा, असे शंकराचार्य यांनी अयोध्या राम मंदिर उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी वक्तव्य केल्याने त्यांच्यावरच खासदार नारायण राणे यांनी प्रतिप्रश्न केला आहे. शंकराचार्य यांच्या हिंदुत्वावर प्रश्न करून त्यांच्यावरच पलटवार करण्यात आला. शंकराचार्य यांनी शुभेच्छा द्याव्या की टीका करावे, शंकराचार्य मोदींना राजकीय दृष्टीने पाहत असल्याचे वक्तव्य सुद्धा राणे यांनी केले आहे.
शंकराचार्याने होणाऱ्या मंदिराला शुभेच्छा द्याव्यात किंवा त्याच्यावर टीका करावी, म्हणजे त्यांच्या शंकराचार्यांनी आमच्या बीजेपीला, मोदी साहेबांना राजकीय दृष्टिकोनातून पाहतायत. हे राजकीय दृष्टिकोनातून मंदिर होत नाही, धार्मिकतेने. राम आमचा देव आहे, दैवत आहे आणि त्याच्यासाठी हे सगळं होत आहे आणि केलं जात आहे. शंकरांच्या म्हणण्याला त्यांचं योगदान त्यांच्या जीवनातलं सांगावं. हे योगदान हिंदू धर्मासाठी दिलं जे रामाने दिलं, रामाने.